जेवण लागतं. कीर्तन करण्याची पद्धत कशी असते या संतांना म्हणावं, गाडगे बाबांकडून शिका कीर्तनाची पद्धत कशी आहे. खरे संत गाडगे बाबा दोन दगड हाती घेऊन गाडगे बाबा प्रबोधन करायचे सोप्या भाषेमध्ये. देऊळ बांधलं का जी? लोक म्हणायचे हो बाबा. देवळात देव आणला का जी? जी बाबा. देव विकत आणला का फुकट बे? बाबा देव फुकट भेटत नाही, विकत आणला. बरं, देव विकत आणला, देव बसवला, देऊळ बांधलं, आज तुमच्या देवानं अंग धुतलं का रे? बाबा देव कधी अंग धुत नाही. अरे ज्याले अंग धुयाची अक्कल नाही तो देव कसा? तुमच्या देवा पुढं कुत्र आलं, निवड ठेवला, कुत्र आलं, कुत्र निवद चाटायला लागलं, देवानं हाकललं का जी? नाही बाबा. अरे ज्याला निवदावरच कुत्र हाकलायची अक्कल नाही तो देव कसा? तुमच्या देवाला धोतर घालता येते का जी? नाही. अरे ज्याला धोतर नेसायची अक्कल नाही तो देव कसा? गाडगे बाबाला 1956 ला वांद्रा स्टेशन मुंबईला चालू सभेत एकाने प्रश्न विचारला, देव देवळात नाही तर मग हाय कुठं? गाडगे बाबा म्हणतात, धरती पैदा झाली तापासून देव कोण पाहिला नाही, देव कोणाला दिसला नाही, देव पाहायची वस्तू नाही. देवळात देव नसते, देवळात पुजाऱ्याचं पोट असते. सत्यनारायण देवाची भक्ती नाही, हे भटजीची रोजगार हमी योजना आहे, हे चिवत्याचा बाजार आहे बे. सोप्या भाषेमध्ये प्रबोधन गाडगे बाबांचं. अफलातून संत आहे. जगी एक संत कैसे माझ्या डेबूजी जैसे. अफलातून संत आहे. संत असावा बाबांसारखा. लोकाला गाडगे बाबा सांगा, देव पाहायचा असेल आणि मानायचा असेल या भीमराव रामजी आंबेडकरले देव म्हणा, ज्यांनी या देशाची घटना लिहिली. घटना 6 डिसेंबर 1956 ला बाबासाहेबांचा चैत्यभूमीवर महापरिनिर्वाणाची वार्ता बाबा गाडगे बाबाला कळली. गाडगे बाबांनी अन्न त्याग केला होता. अन्न त्याग, 13 दिवस उपाशी राहिले, पाणी घेतलं नाही आणि 14व्या दिवशी जीव दिलाय. 20 डिसेंबर 1956 हे नातं रक्ताच्या पलीकडचं नातं आहे साहेब.